विद्यार्थी आणि शिक्षक बांधवांनो, पहा, आज जो इंग्रजी विषयाचा पेपर झाला त्या इंग्रजी विषयाच्या पेपरचं म्हणजे इयत्ता पाचवीचा तृतीय भाषा इंग्रजीचा पेपर आज झाला. पहा, स्टार्स प्रोजेक्ट अंतर्गत या ठिकाणी द्वितीय संकलित मूल्यमापन 2024-25चा त्या इंग्रजी विषयाच्या पेपरची जी उत्तरं आहेत ती कशा पद्धतीने लिहिणं अपेक्षित होतं ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पहा, या ठिकाणी हा 50 मार्काचा पेपर होता. 10 मार्क त्या ठिकाणी तोंडीला होते आणि 40 मार्क तुमचे लेखी परीक्षेला होते. पहा, आता तोंडीला हे काय आहे? Read the story the proper pronunciation and expression. या ठिकाणी तुम्हाला ही जी स्टोरी आहे ती वाचायची होती. उचित या ठिकाणी आरोह अवरोहयुक्त त्या ठिकाणी या स्टोरीचं वाचन करायचं होतं. त्याला 6 मार्क होते. आणि speak on the given topic. पहा, my favourite game, garden, talk on cartoon याच्याविषयी तुम्हाला काय करायचं होतं? इंग्रजीमधून त्या ठिकाणी एका विषयावरती बोलायचं होतं. त्याला 4 मार्क होते. अशा पद्धतीचं ते आता आपल्याला लेखी प्रश्न आणि त्याची उत्तरं पाहायचे. पहा, आता लेखी प्रश्न आपण पाहू. रायटिंग सेक्शन, त्यामध्ये read the following poem and do the activity. पहा, आता या ठिकाणी ही पोएम व्यवस्थित वाचायची होती आणि त्यानंतर ॲक्टिव्हिटी पूर्ण करायची होत्या. Action word from the poem. पहा, याच्यात कृतीयुक्त जे शब्द होते ते त्या ठिकाणी आपल्याला लिहायचे होते. पहा, याचे डान्स आणि रन तुम्ही लिहिला असेल तर तुम्हाला 2 मार्क त्या ठिकाणी मिळणार आहेत. पहा, त्यानंतर मॅच the pairs. तर पहा, चाइल्ड, चिल्ड्रेन, मॅन, मेन. पहा, म्हणजे या ठिकाणी या पद्धतीने त्या ठिकाणी जोड्या जुळवायच्या होत्या. 2 मार्कासाठी हा प्रश्न होता. पहा, complete the following line. Boys and girl have much more fun. 1 मार्कासाठी हा प्रश्न त्या ठिकाणी होता. त्यानंतर read the following passage and do the activity. पहा, आता ही जो पॅसेज होता तो वाचल्यानंतर त्याच्यावरच्या ॲक्टिव्हिटी आपल्याला पूर्ण करायच्या होत्या. Answer in one word or phrase. या ठिकाणी where was the lovely garden located? पहा, आता कुठं होतं lovely garden? Around the cottage. त्यानंतर who was very strict to the boy? Uncle. त्यानंतर आहे rearrange the following event in the proper order. पहा, आता हे सिक्वेन्सनी लावायचं होतं. पहा, the boy water the plant every day. The boy cut the या ठिकाणी the plant at the right time. पहा, the boy cut and prunes the plant at the right time and the boy cleans the garden. अशा पद्धतीचं या ठिकाणी रिरेंज फॉलोइंग सेंटेन्स त्या ठिकाणी करायचे होते. 3 मार्कासाठी हा प्रश्न होता. Do as directed, याच्यामध्ये complete the following With the correct antonyms, any three. तीनच त्या ठिकाणी आपल्याला विरुद्धार्थी शब्द लिहायचे होते. पहा, go, come, ask, answer, response, throw, catch, give, take, push, pull. या ठिकाणी पाचशेची पाचशे आपण या ठिकाणी सोडलेले आहेत. तुम्ही तीन जरी सोडले तरी तुम्हाला तीन मार्क त्या ठिकाणी मिळणार आहेत. त्यानंतर complete the following sentence by the choosing correct alternative. पहा, the tree are big but the plant are small. Reading book is a good habit but folding book is bad habit. Rabbit runs fast but tortoise runs slowly. पहा, एनी टू, फक्त दोनच याच्यातले दोन मार्कासाठी होते. पहा, आणि त्यानंतर do as directed. Read the given word given on the flower page and write one word related to them in the given box. पहा, plant, bird, green, flower, small. Plant कसे असतात तर बारीक असतात, छोटे असतात. त्यानंतर choose the correct phrase of word from the bracket to make meaningful sentence, any two. Long long ago there was a great king lived in the Krishnanagar. Today I am going to the meet my friend. Last week my sister went to Mumbai. अशा पद्धतीने long long ago, today, last week याचा वापर तुम्हाला करायचा होता. कोणतेही दोन वाक्य तुम्ही तयार केले असतील तर तुम्हाला दोन मार्क मिळणार आहेत. त्यानंतर find the meaning of the following word from the given dictionary page. या पद्धतीने तुम्हाला सोडवायचं होतं. पहा, म्हणजे किती मार्काचा होता हा प्रश्न? पहा, हा दोन मार्काचा प्रश्न तुम्ही या पद्धतीने सोडवला असेल तर तुम्हाला दोन मार्क मिळणार आहे. त्यानंतर पहा, match the occupation with their action. पहा आता, teacher write, explain, in cook, cut, boil, fry, steam. Painter, पहा, paint, sketch, colour, draw. Tailor sew, measure, cut, stitch. त्यानंतर मेकॅनिक काय करतो? रिपेअर, जॉईन, स्क्रू, कनेक्ट. अशा पद्धतीचं हे त्या ऑक्युपेशन म्हणजे व्यवसाय आणि त्यांच्या असे असणारे ॲक्शन वर्ड आपल्याला त्या ठिकाणी लिहायचे होते. पाच मार्कासाठी हे पाच ऑक्युपेशन आणि ॲक्शन वर्ड आपल्याला लिहिणं अपेक्षित होतं. जर या पद्धतीने तुम्ही लिहिलं असेल तर पाचपैकी पाच मार्क तुम्हाला मिळणार आहेत. त्यानंतर observe the following picture and write the. पहा, आता या ठिकाणी आता पिक्चरचं निरीक्षण करायचं आणि माहिती लिहायची. पहा, hello, I am sun. I am rise in the east. I am set in the west. I shine in the sky. I give light to earth. अशा पद्धतीचे तुम्ही पाच सेंटेन्स लिहिले तर तुम्हाला पाच मार्क त्या ठिकाणी दिले जाणार आहेत.
पहा आता read the following experiment and write the process of it. पहा, एक्सपेरिमेंट आपल्याला काय करायचं आहे, वाचायचं आहे आणि त्याची प्रोसेस आपल्याला लिहायची होती. पहा, प्रोसेस पहिला आहे, take the magnet, draw the clip through air, put the clip in the glass bowl, put some water in the bowl, draw the clip through water and through glass, visit the market, through the picture and write a paragraph on it. पहा आता मार्केटचं चित्र दाखवलं आहे, त्याच्याविषयी आपल्याला माहिती लिहायची आहे. पहा 5 मार्कासाठी आहे, आपण लिहिलं आहे. पहा टायटल दिलं आहे ॲट the market, किंवा नुसतं मार्केट जरी दिलं तरी ओके होईल. पहा market, me and my sister went to market with grandfather. A person was blowing balloons there. Also two girls were looking at the cake and grandmother was asking the price of the sugar. People come to the market to buy vegetable. I love go to the market every week. म्हणजे अशा पद्धतीने आपण या मार्केटविषयी थोडक्यात हे जे चित्र आहे त्या चित्र पाहून तुम्ही काय करायचं आहे, माहिती तुम्हाला लिहायची होती. जर तुम्ही या पद्धतीने माहिती लिहिली तर तुम्हाला त्या ठिकाणी 4 ते 5 मार्क नक्कीच मिळणार आहेत. अशा पद्धतीने आपण ही इयत्ता पाचवीची इंग्रजी विषयाची ही पॅटची चाचणी आणि त्याची उत्तरं त्या ठिकाणी पाहिलेली आहेत. त्या उत्तरावरून तुम्ही कशा पद्धतीने पेपर सोडवला आहे आणि जर या पद्धतीने सोडवला असेल तर तुम्हाला पैकीचे पैकी देखील मार्क मिळू शकतात. जर याच्यामध्ये काही चूक झाली किंवा तुम्हाला किती मार्क मिळतात हे नक्कीच या व्हिडिओमध्ये तुम्हाला समजलं असेल. अशा पद्धतीने आपण आज इंग्रजी विषयाची इयत्ता पाचवीची जी पॅटची चाचणी होती, पहा म्हणजे पॅटची परीक्षा होती, म्हणजे ही परीक्षा होती ती आपली 50 मार्काची, तोंडी 10 मार्क आणि रिटर्न म्हणजे रायटिंग चे मार्क आहेत 40, असे लेखी 40 आणि तोंडी 10 असे 50 मार्काची प्रश्नपत्रिका आपण या ठिकाणी तिचे उत्तराचं स्पष्टीकरण पाहिलेलं आहे. अशाच प्रकारचे इतर ज्या चाचण्या आहेत त्या चाचण्यांचे देखील व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती टाकणार आहोत. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडत असेल तर आपला जो चॅनल आहे VPN Educational Guru या चॅनलला नक्की तुम्ही सबस्क्राईब करा आणि येणारे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ नक्कीच पहा. धन्यवाद.